घटक चे पोलीस शिपाई इंगळे पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस निरीक्षक जनार्दन पी एपीआय माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यटनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं एक तन्वीर अहमद अंसारी राहणार मोमरा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेपेट्रॉन हा आम्ही पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठेरी रिमांड दिलेलं आहे या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वय ता अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डीफोन आमली पदार्थ फुकून घेऊन आले त्याचबरोबर हा आमली पदार्थ कुठे बनवला त्याची विक्री कोणाला करणार येणार या पूर्ण आंबे पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोणकोण अजून ट्रक पेटलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामध्ये देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत जी आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले